ग्रामपंचायत ही गावाचा कणा असते. स्थानिक स्वराज्य संस्थाचा सर्वात खालचा पाया ती समजली जाते. परंतु आता नगर जिल्ह्यातील सुमारे एक हजार ग्रामपंचायतीचा कारभार प्रशासकांच्या हाती जाण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. विशेष म्हणजे सुमारे शंभर ग्रामपंचायतींवर आजही प्रशासक राज सुरू आहे. त्यात भर पडून पुढच्या सहा महिन्यात सुमारे एक हजाराच्या आसपास ग्रामपंचायतींचा कारभार प्रशासकांच्या हाती जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हे सगळं नेमकं कशामुळे, ग्रामपंचायतींच्या निवडणुका का लांबणार, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ग्रामपंचायतीच्या निवडणुका या टप्प्याटप्प्याने होतात. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात मुदत संपलेल्या नव्याण्णव ग्रामपंचायतींच्या निवडणुका लांबणीवर पडल्या. अगोदर लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुका आल्याने त्यांचा निवडणुकांचा कार्यक्रम लांबणीवर पडला. या नव्याण्णव ग्रामपंचायतींवर सध्या प्रशासक राज सुरू आहे. प्रशासकांमार्फत कारभार सुरू असल्याने तेथे अनेक विकास कामे रखडलेली आहेत. याशिवाय फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये नगर जिल्ह्यातील आणखी सातशे एकोणसत्तर ग्रामपंचायतींची मुदत संपणार आहे. म्हणजे पुढच्या दोन महिन्यात सुमारे पाऊण हजार ग्रामपंचायतींची मुदत संपणार आहे. निवडणुकांचा कार्यक्रम साधारण दोन महिने अगोदरच जाहीर करावा लागतो. म्हणजेच फेब्रुवारीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकाचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये जाहीर होणे अपेक्षित होते, परंतु तसे झाले नाही. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुका प्रतीक्षित आहेत. जिल्ह्यातील चार पालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम आजपासून म्हणजेच दहा डिसेंबरपासून सुरू झालाय. येत्या वीस डिसेंबरला पाथर्डी, नेवासा, कोपरगाव व देवळाली प्रवरा या पालिकांसाठी मतदान होणार आहे. त्यानंतर एकवीस डिसेंबरला या चार तसेच पहिल्या टप्प्यात दोन डिसेंबरला मतदान झालेल्या संगमनेर, राहता, शिर्डी, राहुरी, शेवगाव, श्रीगोंदा, जामखेड व श्रीरामपूर या पालिकांचा निकाल लागणार आहे. हा निकाल लागल्यानंतर नगर महानगरपालिका निवडणूक होईल असे सांगितले जात आहे. म्हणजेच डिसेंबर, जानेवारी या पुढच्या दोन महिन्यात मनपा तसेच जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. या सर्व निवडणुका एकतीस जानेवारी अखेर संपवण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. निवडणूक आयोगासाठी हा कालावधी अपुरा आहे. सध्याचा उशीर पाहता थेट फेब्रुवारीपर्यंत या निवडणुका चालतील असे सांगितले जात आहे. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये मुदत संपणाऱ्या सातशे एकोणसत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुका फेब्रुवारीत घेणे शक्य होणार नाही. अशा स्थितीत ग्रामपंचायतींच्या निवडणुका लांबणीवर टाकण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार आहे. मार्च, एप्रिल व मे महिन्यात परीक्षांचा कालावधी असणार आहे. इयत्ता दहावी, बारावी व इतर सर्वच परीक्षा या तीन महिन्यांच्या कालावधीत असतात. त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकांसाठी शाळा खोल्या उपलब्ध राहणार नाहीत. त्यामुळे या तीन महिन्यात निवडणुका होऊच शकणार नाहीत. त्यानंतर जूनपासून पावसाळा सुरू होतो. पावसाळ्यात निवडणूक आयोग या निवडणुका घेणार नाहीत. म्हणजेच या सुमारे एक हजार ग्रामपंचायतींच्या निवडणुका थेट दिवाळी दसऱ्यापर्यंत लांबतील अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. तोपर्यंत जवळपास सहा सात महिने या सर्व ग्रामपंचायतींवर प्रशासक राज असेल असे सांगितले जात आहे.
पहिल्या टर्ममध्ये नव्याण्णव ग्रामपंचायतींच्या निवडणुका रखडल्या होत्या. शिवाय फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये मुदत संपणाऱ्या बहुतांश ग्रामपंचायती या दिग्गज नेत्यांच्या गावातील आहेत. त्यामुळे येथेही राजकीय संघर्ष अतितटीचा राहणार आहे. शिवाय या सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच पद हे थेट जनतेतून असणार आहे. त्यामुळे आणखी रंगत वाढणार आहे. भावी सरपंचांना मोर्चा बांधणीसाठी तब्बल सहा महिने वेळ मिळेल अशा शक्यता वाढल्या आहेत. काही इच्छुकांनी जिल्हा व तालुक्यातील नेत्यांशी जवळीक वाढवण्यास सुरुवात केल्याचे चित्र आहे. तर काही विद्यमान सरपंचांनीही विकास कामांचे नारळ फोडायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मुदत संपत आलेल्या ग्रामपंचायतींमध्ये आतापासूनच सरपंच पदासाठी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. नगर जिल्ह्यातील सुमारे एक हजार ग्रामपंचायतींच्या निवडणुका रखडल्याने त्याचा विकास कामावर परिणाम होणार आहे. शिवाय दिवस लांबल्याने इच्छुकही वाढणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला व तुमच्या गावातील स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.